ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जतच्या आमदारांना जमते मग तुम्हाला का जमत नाही? मिरज सुधार समितीचा आमदार सुरेश खाडेंना जाहीर सवाल. जतचे भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी जतसाठी स्वतंत्र उपप्रादेशिक परिवहन कार्यालय तसेच अतिरिक्त जिल्हा न्यायालय मंजूर करून घेतलं. 3 वर्ष कॅबिनेट मंत्री आणि 20 वर्ष आमदार असणारे आमदार सुरेश खाडेंना मिरज रेल्वे जंक्शन विकास, मिरज औद्योगिक वसाहतीची झालेली वाताहत, मिरज न्यायालय इमारत, भाजी मंडई आदी विधायक प्रश्न सोडवता आले नाहीत. जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांना जमते मग आमदार सुरेश खाडेंना का जमत नाही, असा खडा सवाल मिरज सुधार समितीने केलाय.
मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. ए. काझी म्हणाले, नैसर्गिक साधन सामुग्रीने परिपूर्ण मिरज शहर आहे. मिरज रेल्वे जंक्शनसह वैद्यकीय, औद्योगिक व संगीत नगरी म्हणून मिरजेचे नावलौकिक काही वर्षापासून लयास जात आहे. याचा परिणाम शहरासह तालुक्यातील आर्थिक घडी विस्कळीत झाली आहे. अनेक तरुण बेरोजगार होत आहेत. मिरज न्यायालय आणि महात्मा गांधी पोलीस चौकी भाड्याच्या जागेत आहेत. गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपची सत्ता आहे. त्यांच्या सत्तेचा फायदा मिरजेला होईल या प्रामाणिक हेतूने मिरज सुधार समितीने विधानसभा निवडणुकीत आमदार खाडेंना पाठिंबा दिला होता. मात्र 3 वर्ष कॅबिनेट मंत्री आणि 20 वर्ष भाजपचे आमदार असणारे आमदार सुरेश खाडे यांच्याकडून मिरज रेल्वे जंक्शन विकास, मिरजेचे मेडिकल हब आणि वाताहत झालेल्या मिरज औद्योगिक वसाहत चालवण्याचा कोणतेच प्रयत्न होताना दिसत नाहीत. रस्त्यावर रस्ते चढवून विकासाच्या थापा मारणारे आमदार सुरेश खाडे हे केवळ काँग्रेस, राष्ट्रवादी नेत्यांना सोबत घेत गंमत जम्मत करण्यातच व्यस्त आहेत. आमदार खाडेंनी त्यांच्यापेक्षा अनुभवाने कनिष्ठ असलेले आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडून काहीतरी सकारात्मक बोध घ्यावा, असा टोला मिरज सुधार समितीने लगावला आहे. यावेळी मिरज सुधार समितीचे अध्यक्ष राकेश तामगावे आणि रेल्वे प्रवासी संघाचे अध्यक्ष नरेश सातपुते उपस्थित होते.